Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया बाजरीचे खारोडे किंवा बाजरीचे पापड्या म्हणू शकतो याला. खूप छान खुसखुशीत आणि क्रिस्पी झालेले आहेत, हे बघा. आणि अगदी उत्तम होणारी ही रेसिपी आहे, खूप छान टेस्टी होते. एकदा नक्की बनवून बघा. त्यासाठी मी इथं बाजरी घेतली आहे, 2 किलो बाजरी पाण्यामध्ये घातली, स्वच्छ धुवून घेतली 3 पाण्याने. त्यानंतर धुतलेली बाजरी एका कॉटनच्या कापडवर काढून घेतली आणि दिवसभर बांधून ठेवली. त्यानंतर फॅनच्या हवेमध्ये सुकून घेतली जवळपास 2-3 तासासाठी, उन्हात नाही घालायची. आणि सुकून ही बाजरी बघा आता ड्राय झालेली आहे. आता संध्याकाळच्या वेळेला मी ही बाजरी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेत आहे. तुम्ही पाहिजे तर ही गिरणीमधनं दळून पण आणू शकता. मी 2 नंबरचं मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये एक प्लेटभर बाजरी घातली आणि एकदम जाडसर मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपण हे बाजरी मिक्सरमध्ये काढू शकतो. हे बघा, बाजरी अजिबात बारीक नको व्हायला, नाहीतर मग आपण जे खारोड्या करणार आहेत त्या क्रिस्पी होणार नाही, कडक होतात मग. मिक्सर चालू बंद करून 2-3 वेळेस फिरून घ्यायचं. एका भांड्यासाठी 2 वेळेस मिक्सर चालू बंद करायचं, म्हणजे बाजरी जाड पण राहत नाही आणि पूर्णपणे बारीक पण होत नाही. अशा प्रकारे मी सर्व बाजरी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतली. त्यानंतर एका पातेल्यामध्ये ही बाजरी काढून घेतली, पीठ बाजरीचं, आणि त्यामध्ये गार पाणी घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पाण्यामध्ये आणि ही बाजरी 24 तासासाठी भिजत घालायची, म्हणजे बाजरीच्या खारोड्या खूप छान खुसखुशीत होतात आणि त्याचा जो कलर आहे तो पण बदलतो. जर लगेचच्या लगेच बाजरीचे खारोडे करायचे असेल तर सुद्धा करू शकतो आपण, पण त्यामुळं पांढरे शुभ्र होत नाही खारोड्या, कारण बाजरीची जी वरची जी साल आहे ती पूर्ण निघते अशा प्रकारे जेव्हा आपण भिजवून घेतो, आणि चवसुद्धा छान लागते. त्यामुळे मी ही बाजरी संध्याकाळी फिरवून घेतली होती मिक्सरमध्ये, मग नंतर मी दिवसभर आणि एक रात्रभर झाकून ठेवली. त्यानंतर याचं वरचं पाणी काढून टाकलं मी, जेव्हा खारोडी करायची पीठ शिजवायचं होतं मला तेव्हा. त्यानंतर मी इथं थोडेसे जाडसर तिखट तयार करून साईडला ठेवलं आहे. त्यानंतर एक वाटीभर लसूण घेतला आहे, अर्धी वाटी जिरे घेतला आहे, थोडंसं 2-3 चमचे पाणी घालून पेस्ट तयार करून घेतली आलं लसूणची.
जिऱ्याची आणि याची लसणाची. त्यानंतर तेल गरम केलं, अर्धी वाटीभर तेल घातलं होतं पातेल्यात, त्यामध्ये जिरे आणि लसूण घातलं आहे. लसूण आणि जिऱ्यामुळे या खारोडीचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे भरपूर जिरे आणि लसूण घालायचं. त्यानंतर जाडसर तिखट घातलं आहे. तुम्ही पाहिजे तर हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता किंवा बारीक आपलं जे रेग्युलर तिखट आहे आपण जे भाजीसाठी वापरतो ते सुद्धा घालू शकता. हे बघा, हे बाजरीचं पीठ कसं पांढरा शुभ्र याचा चीक तयार झालेला आहे. वरचं पाणी मी काढून घेतलं आणि परत एकसारखं करून घेतलं. जेवढं बाजरीची कणिक होती तेवढंच पाणी मी मिक्स गॅसवर गरम करायला ठेवलं होतं दुसऱ्या पातेल्यामध्ये, कारण कणिक भिजलेली असल्यामुळं आपल्याला जेवढी कणिक आहे तेवढंच पाणी लागतं. मी गरम करून घेतलं आणि तयार केलेली फोडणीमध्ये पाणी घातलं आहे. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चांगलं एकजीव करून झालं होतं मिश्रण. नंतर मी यामध्ये घातलं आहे चवीपुरतं मीठ. पाण्याला छान उकळी आली होती. झाकण ठेवलं, त्यानंतर पाणी उकळून झालं होतं आणि नंतर गॅसची फ्लेम कमी केली मी. आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेली बाजरीची कणिक यामध्ये घालून घेत आहे. घरातल्या मेंबरची मदत घ्यायची कोणाची तरी आणि अशा प्रकारे माझ्याकडे जो चाटू आहे लाकडी त्याने मी हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. एखाद्या मोठ्या बेलण्याने वगैरे सुद्धा आपण याला मिक्स करून घेऊ शकतो किंवा एखादा चमचा किंवा झाऱ्याने सुद्धा हे व्यवस्थित मिक्स होतं. अशा प्रकारे त्या चाटूवर मी ही बाजरीची कणिक घालत आहे, कारण हे पीठ जे आहे ना ते खूप उकळलेलं असतं, त्यामुळं जर आपण डायरेक्ट पाण्यामध्ये घातलं तर पाणी हातावर उडू शकतं, त्यामुळे सावकाश करायचं. पूर्ण बाजरीची कणिक मी यामध्ये घालून घेतली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवली आणि यावर झाकण ठेवलं एक 2-3 मिनिटासाठी. त्यानंतर यामध्ये घातले आहे वाटीभर तीळ. तिळामुळे ही खारोडी खूप छान लागते, त्यामुळे तीळ घातले जातात. किंवा बरेच जण खारोडी तयार करताना वरून पण तीळ लावतात, पण वरून लावलेली तीळ खारोडी वाळल्यानंतर ते वाळतात किंवा खारोडी भाजताना जळून जातात किंवा खारोडी त्याला पकडून ठेवत नाही पाहिजे, तसे सोडून देते वाळल्यानंतर. त्यामुळं पिठामध्येच तीळ घालायचे, म्हणजे ते आतपर्यंत राहतात आणि चवसुद्धा छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्या गिठोळ्या व्हायला नको या पिठाच्या. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. जेव्हा आपण याला मिक्स करत राहतो तेव्हा गॅसची फ्लेम मोठी करायची आणि नंतर जेव्हा आपण याच्यावर झाकण ठेवतो तेव्हा गॅसची फ्लेम लो करायची आणि हे पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं. मला यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं कमी वाटलं, मग मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलं साईडला आणि ते पण यामध्ये घातलं.
एकजीव करून घेतलं परत पाणी घातल्यानंतर आणि त्यानंतर चाटूला जे लागलेलं पीठ होतं ते पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि झाकण ठेवून हे पीठ शिजवू दिलं. ही सर्व प्रोसेस करण्यासाठी मला जवळपास 2.5 ते 2.75 तास लागले होते. मी व्यवस्थित हे पीठ शिजवून घ्यायचं. जर पीठ कच्चं राहिलं तर खारोडीचे तुकडे पडतात आणि चव पण चांगली नाही लागत, त्यामुळे सावकाश करायची. उन्हाळी कामं आपण वर्षातून एकदाच करतो, त्यामुळे व्यवस्थित हे पीठ शिजवून घ्यायचं आणि उन्हाळी कामं करताना सर्व काही व्यवस्थित करावं लागतं, सावकाश अगदी सर्व टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करावं लागतात. हे बघा, आता हे पीठ चाटूवरून लगेच खाली पडत आहे, म्हणजे हे पीठ अजून शिजून झालं नाही आहे. तर पीठ शिजलं आहे हे समजण्यासाठी मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की पीठ शिजलं आहे कसं समजायचं. आपण जेव्हा पिठलं वगैरे शिजवतो तेव्हा कसं पातेल्यामध्ये सर्व बाजूकडनं बुडबुडे येतात, हवेचे बुडबुडे यायला लागतात, तेव्हा हे पीठ शिजत आलं आहे असं समजायचं. मध्ये मध्ये सारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे या पिठाच्या गिठळ्या होत नाही, गाठी होत नाही, व्यवस्थित एकजीव तयार होतं. आता या पिठाची जर चव बघायची आणि जर तुम्हाला यामध्ये तिखट मीठ कमी लागलं तर आत्ता ॲड करू शकता, नंतर काहीच करता येणार नाही, त्यामुळं अजूनही यामध्ये मीठ वगैरे ॲड करता येतं. हे बघा, हे चाटूवरनं पडताना आता जरा सावकाश पडत आहे, त्यामुळे हे पीठ आता शिजलं आहे, एकदम नाही पडत आहे, तेव्हा समजायचं की पीठ शिजून झालं आहे. त्यानंतर मी त्याला रात्रभर झाकून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता ही क्लिप तुम्हाला दाखवत आहे. मी पीठ एका पाटीमध्ये काढून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं सूर्यदेवाचं आगमन होण्याच्या आधीच मी बऱ्याचशा खारोड्या थापून घेतल्या होत्या. हे बघा, इकडून सूर्यदेवाचे आगमन झालेले आहेत आणि मी इथं खारोड्या थापून घेत आहे. बऱ्याचशा थापून झाल्या होत्या. हाताची आग होती कारण आपण या खारोडीमध्ये भरपूर तिखट घातलेलं होतं, तर यामुळे तिखटाचे हाताला खूप आग होते, म्हणून मी हातामध्ये एक कॅरी बॅग घातली, तिला रबर बँड लावलं आणि दुसरी कॅरी बॅग एका ताटावर किंवा पोळपाटावर घेतली आणि त्यावर या खारोडीच्या पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन अशी हाताने जाडसर अशी खारोडी थापून घ्यायची. खूप पातळ नाही करायची, पातळ केलेली खारोडी कडक होतात. हे बघा, खारोडी थापून झाली होती. त्यानंतर मी अशी एक बाज घेतली, त्यावर साडी अंथरली आणि त्यावर वाळत घातले आहे. तुम्ही याच पिठाचे वडेसुद्धा तयार करू शकतात. जर तुम्हाला तळून खायचे असेल तर वडेसुद्धा बनवू शकतात, पण मी खारोडी करते कारण माझ्याकडे ओव्हन असल्यामुळे ओव्हनमध्ये खारोडी लगेच भाजून निघते, त्यामुळं मी खारोडी बनवून घेते. तळण्यापेक्षा भाजून किंवा कच्च्यासुद्धा या खारोड्या खूप छान टेस्टी लागतात. अशा प्रकारे खारोड्या सर्व मी तयार करून घेतल्या. जेवढ्या बसल्या तेवढ्या वरती बाजीवर घातल्या आणि थोड्याशा इथं खाली पण घातल्या आहेत साडीवर. गच्चीवर खाली सुद्धा खारोड्या खूप छान सुकून जातात.
पण सकाळी ऊन यायच्या आधीच ही प्रोसेस करून घ्यायची. खारोड्या तयार करून झाल्या होत्या. त्यानंतर मी या खारोड्याची जे क्लिप आहे तुम्हाला ही आता संध्याकाळची 4 वाजेची दाखवत आहे. 4 वाजता मी खारोड्या उलट्या करून घेतल्या आणि नंतर परत त्याला व्यवस्थित 2 दिवस सुकवून घेतलं. कुठेही खारोडीचे तुकडे वगैरे झाले नव्हते, कारण पीठ व्यवस्थित शिजून झालं होतं. हे बघा, खारोड्या तयार झाल्या होत्या, मी डब्यामध्ये भरून ठेवल्या. आणि त्यानंतर इथं मी तळणीचे सर्व पदार्थ दाखवत आहे. तिळाची आणि याची चकली बनवली आहे, पापड आहे, सर्व रेसिपी तयार केलेल्या आहेत. आणि तेल ठेवलं आहे आणि मी तुम्हाला आता तळून दाखवते. तेल गरम झालं होतं, खूप गरम नाही करायचं, किंचित गरम करायचं आणि खारोडी तळून घ्यायची. तळलेली खारोडीपेक्षा खारोडी ओव्हनमध्ये भाजा किंवा तुमचं नशीब जर चांगलं असेल, घरात चूल असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. त्या चुलीवर भाजलेली खारोडी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. मस्त खारोडी तयार झाली होती आणि बघा इथं तळलेली खारोडीसुद्धा दाखवलेली आहे. मस्त शेंगदाणे घ्यायची आणि खारोडी एन्जॉय करायची. Thank you so much.